तू सत्य नीती सोडू नको.
फोटो मिळणार आहे. फोटो एका मिनिटामध्ये फोटो मिळणार.
मानवा तू सत्य नीती सोडू नको रे.
फोटो एका
वचनाई बापाचे, वचनाई बापाचे मोडू नको रे. मानवा तू सत्य नीती सोडू नको रे.
या माऊली
बालपणी बाळा तुझे पुरविले लाड,
या माऊली
जपले रे तुझला जीवाच्या पल्याड.
या माऊली
म्हातारपणी घराबाहेर काढू नको रे.
फोटो मिळणार आहे.
मानवा तू सत्य नीती सोडू नको.
फोटो एका मिनिटामध्ये फोटो मिळणार.
आई बाप जोवर आहेत जिवंत, जित्यापणी सेवा कर होरे पुण्यवंत.
फोटो एका मिनिटामध्ये फोटो मिळणार. फोटो एका मिनिटामध्ये
मेल्यावरती छाती जोडून, मेल्यावरती छाती जोडून रडू नको रे.
फोटो मिळणार आहे.
मानवा तू सत्य नीती सोडू नको रे.
कलरमध्ये क्लिअर फोटो मिळणार आहे. फोटो एका मिनिटामध्ये फोटो मिळणार.
वचनाई बापाचे, वचनाई बापाचे मोडू नको रे.
या माऊली फोटो काढा कलरमध्ये क्लिअर फोटो मिळणार आहे.
मानवा तू सत्य नीती सोडू नको रे.
फोटो एका मिनिटामध्ये फोटो मिळणार. या माऊली फोटो काढा कलरमध्ये क्लिअर फोटो मिळणार आहे.
पंढरीनाथ भगवान की, तुकाराम महाराज की जय.
फोटो एका मिनिटामध्ये फोटो मिळणार. या माऊली फोटो काढा कलरमध्ये क्लिअर.
रामकृष्ण हरी.